भगवान बाबांची आई गेल्या, कौतिकाबाई, नीट लक्ष देऊन ऐका. आणि आई, बाबांची आई गेल्यानंतर ही बातमी सगळीकडे पसरली. सगळा समाज गोळा झाला, प्रचंड समाज गोळा झाला. आणि ते संस्काराची तयारी आता पद्धत असते ती, आता तयारी भावकीतले लोक तयारी करतात पुढली. पण बाबांच्या आई गेल्या त्यावेळेला वामन भाऊ तिथं नव्हते. वामन भाऊ बाहेर होते, नगरकडे कुठे तरी, ते नेमकं ठिकाण नाही सांगता येणार. आणि मग भाऊंना तिथं कळालं भगवान बाबांच्या मातोश्री वैकुंठवासी झाले. भाऊंनी तिथून तातडीचा निरोप दिला, मी येत नाही तोपर्यंत बाबांच्या आईचे अंत्यसंस्कार होणार नाहीत, कोणीही गडबड करायची. आता भाऊ होते महाराज, ते काय चेष्टा होती का काय, आग होती ती. भाऊचा निरोप कळाला, भाऊ येणार आहेत दर्शनाला कौतिकाबाईंच्या, आणि गडबड करायची नाही, शांत बसा. भाऊ येत नाहीत, भाऊंचं दर्शन होत नाही तोपर्यंत कोणी काय करायचं. बसले. आता त्यावेळेस एवढ्या धावपळीचं युग नव्हतं, वाहनाचे एवढे हे नव्हते. भाऊंना यायला थोडा वेळ लागला, बराच वेळ लागला. मग आता सगळा समाज बसून होता. आता काही लोक असतात ना महाराज, नास्तिक लोक, कामाधंद्यावाले लोक, अरे काय पद्धत आहे, कुठं एका माणसासाठी हे सगळे माणसं थांबवत असतात का, हे किती वेळ लावायला लागला, उरका पटकन वगैरे कुजबूज सुरू झाली. आता काही लोक म्हणतात काय आता भाऊ येऊन काय उठवणार आहेत का, मग काय करायचं उगाच उरका. पण बाकीचे लोक म्हणले ज्याला खाजाय ते उरका, आमची काय ठाप नाही. महाराज महात्मा तसा आमच्या गप बसले. सूर्य कल्ला बरं, वाट बघत बसलेला होता समाज. भाऊ आले, दिवस कल्ल्यावर भाऊ आले, सगळा समाज बघत होता. हे नेमका एवढ्या वेळ वामन भाऊनी ही अंत्ययात्रा थांबवली का, नेमकं काय करायचं, काय करणार आहेत? येऊन पायाचं, जसे लोक आपण जातो पायाचं दर्शन घेतो, बाजूला जाऊन बसतो, येतील पायाचं दर्शन घेतील, बसतील, उचला म्हणतील, काय वाट केली लोकांनी, भरभर भरभर बाजूला सरले, भाऊ आलेत, भाऊ आलेत, वामन भाऊ आलेत, भाऊ आले. कौतिकाबाईंचं ते शरीर असं ठेवलेलं होतं, त्या तिथूनच भाऊ आले, त्या तेवढ्या अंतराहून डोक्याचं पागुटं काढलं, असं बगलामध्ये मारलं, जवळ आले. आणि जवळ येऊन वामन भाऊनी भगवान बाबांच्या आईच्या पायाचं दर्शन नाही घेतलं, सज्जन होऊन नीट ऐका, पायाचं नाही घेतलं, पोटावरला तो लुगड्याचा पदर बाजूला सोडला आणि डोक्याचं पागोटं काढून उघडं डोकं कौतिकाबाईच्या पोटावर ठेवलं आणि भाऊनी हंबरडा फोडला. माय, तुझ्या पायाच्या दर्शनासाठी नाही आलो, भगवान बाबासारखा महात्मा तो ज्या पोटामध्ये साठवलास मला त्या पोटाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी इथं आलो. भगवान बाबा धन्य नाही, तू जन्म देणारी तुझी कूस धन्य म्हणून मला त्या कुशीचं दर्शन घ्यायचं होतं. आणि भाऊंनी पायाचं दर्शन न घेता भगवान बाबांच्या आईच्या पोटावर डोकं ठेवलं. काय सांगितलं मी तुम्हाला? भगवान बाबांची कीर्ती आहे, संत आहेत, महापुरुष आहे, पण वामन भाऊनी भगवान बाबांना नाही हो, कुणाला धन्यता दिली हो? ज्या माईनं असा महात्मा 9 महिने पोटात साठवला ती कूस किती धन्य, म्हणून त्या पोटाचं दर्शन घेतलं. सांगण्याचं तात्पर्य ऐका बरं, तुम्ही जगात कितीही मोठे झालात तरी मोठेपणा तुम्हाला नसतो, मोठेपणा आई वडिलांना असतो. आणि तुम्ही जगात वाईट म्हणून जरी जन्माला आलात तरी लोक शिव्या तुम्हाला नाही, दोष आई वडिलांना देतात. विठाला महाराज, संत सुद्धा सज्जन माणसाच्या आई वडिलांना धन्य देतात. धन्य त्याची माता, धन्य त्याचा. काय धन्यता आहे! नामदेव महाराजांनी धन्यता दिली महाराज, सावता महाराजांना नाही हो. सावता महाराज का महापुरुष ज्यांनी जन्माला घातला. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. कोणाला धन्यता आहे? नाव कोणाचं मोठं व्हायला, बरोबर आहे ना? आणि महाराज बावळट जर निघालं ना, त्याला बी सोडलं नाही संतांनी त्याच्या मायबापाली. संत म्हणले त्या मूर्खाच्या आईला, तुझी चूक नाही, काय माय गेली होती भूतापाशी,
हरी नये मुखाशी, अरे मुडा.
हरी नये मुखाशी. आता याच्यापेक्षा वाईट काय माईला शिव्या द्यावात. विठाला.
विठाला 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 हरी विठाला.
मग आता बोला, मायबापाचं महत्व वाढवायचं का कमी करायचं हे कोणाच्या हातात? संततीच्या. हा, आपल्या मायबापाला लोकांनी समाजानं शिव्या द्यावात का आपल्या आईवडिलांना धन्यता द्यावी हो? नाव वाढलं पाहिजे का बुडलं पाहिजे मायबापाचं, वडिलाचं? आपा, हे गृहस्थ आश्रमातल्या माणसाचं पहिलं कर्तव्य, श्रेष्ठ तोय. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ.
गृहस्थ आश्रमाचं फळ हे काय? सगळे कशात आहेत? त्याच्यात मी बी आलोयच की आता. लोड घेऊ नका, मी हाय. उशिरा का होईना पण मी हाय. हा, तसं काय टेन्शन घेऊ नका. गृहस्थ आश्रमाचं फळच काय? वाढवी महत्व. हा, हे संसारातल्या गृहस्थ आश्रमाच्या माणसाचं संसाराचं फळ हे. वडिलाचं महत्व वाढवायचं का कमी करायचं मग संसारातल्या माणसानं? हा, संन्याशी परंपरेतल्या माणसानं गुरुचं नाव मोठं करायचं आणि संसारातल्या माणसानं वडिलाचं नाव मोठं करायचं. विठाला तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ आणि परमपद बळ वैराग्याचे. महाराज, अशी जी माणसं आहेत वाडवडिलांचं महत्व वाढवणारे, अशी जी कर्म आणि कर्तव्य करणारी माणसं आहेत, त्यांना पुढलं सुद्धा फळ सांगितलं. उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
उत्तम भोगिल जीवखाने जीवखानी, उत्तम भोगिल जीवखाने जीवखानी, उत्तमाची गती
तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल. उत्तम भोगिल जीवखानी जीवखानी जीवखानी, उत्तम भोगिल जीवखानी जीवखानी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
परमार्थ वेगळा नाही हो, परमार्थ वेगळा नाही, हा परमार्थ आहे. वाडवडिलांच्या नावाला ज्यानं कुळाच्या नावाला डाग कुठं लागू दिला नाही असा जो वागला त्याचाच परमार्थ आहे. नाही तर काय?